बघा, दोन हजार सहाचा शिक्षक दिन मंगळवारी असल्यास त्याच वर्षीचा बालदिन कोणत्या वाराला येईल? बेसिकमध्ये मी सांगितलं आहे तुम्हाला, यामध्ये याआधी व्हिडिओ केला आहे, त्यामध्ये दिलं आहे लोकमान्य टिळक पुण्यतिथी दिन, पुण्यतिथी, स्वातंत्र्य दिन, शिक्षक दिन व बालदिन एकाच वाराला येतात. मग दोन हजार दोन हजार सहाचा शिक्षक दिन मंगळवारी असेल तर त्याच वर्षीचा बालदिन पण कधी असणार आहे? मंगळवारीच असणार आहे. म्हणजे उत्तर आपलं काय असणार आहे? मंगळवार असणार आहे. उत्तर काय आहे? मंगळवारी. पुढचा प्रश्न बघूयात. बघा, पुढचा प्रश्न एकदम सोपा आहे. हा पण प्रश्न परीक्षेला विचारलेला आहे. एक जानेवारी दोन हजार पाचला शनिवार असल्यास एक जानेवारी दोन हजार सहाला कोणता वार येईल? प्रत्येक वर्षाचा एक दिवस पुढे जातो, फक्त लीप वर्षाचे दोन वर्ष पुढे जातात, हे लक्षात ठेवा. मी बेसिकमध्ये सांगितलं आहे तुम्हाला. एक दिवसाने पुढे जाईल. दो एक जानेवारीला दोन एक जानेवारी दोन हजार पाचला शनिवार असेल तर एक जानेवारी दोन हजार सहाला कोणता वार येईल? रविवार येईल. कोणता वार येईल? रविवार. एक दिवसाने पुढे, एक दिवसानं पुढे. आणि लीप वर्ष असलं तर काय असणार आहे? दोन दिवस पुढं. हा प्रश्न गोंधळात टाकणारा आहे. बघा, परीक्षेला आलेला आहे. आठ एप्रिल दोन हजार सात सातला रविवारी कस्तुरीचा पहिला वाढदिवस होता, तर ती कोणत्या वाराला जन्माला आली? आपल्याला <coughs> आपल्याला नेहमी <coughs> वाढदिवस वाढदिवस दोन वर्षांनी वाढदिवस आला आहे त्या दिवसाचा वार विचारला जातो किंवा त्या दिवसाची तारीख हे विचारलं जातं, महिना पण विचारला जातो. तर ह्यामध्ये काय विचारलंय? कोणत्या वाराला जन्माला आली, म्हणजे एक वर्ष आधी. पहिला वाढदिवस कधी सांगितलाय? दोन हजार सातला, म्हणजे ती जन्माला आठ एप्रिल दोन हजार सहाला आली.
पहिला वाढदिवस दोन हजार सातला म्हणजे आठ एप्रिल दोन हजार सातला रविवारी. मग एक दिवस आपल्याला मागं जायचंय, दोन हजार एक दिवस आपल्याला मागं जावं लागणार आहे, कारण आपण नेहमी तारीख काढताना एक दिवस पुढं ढकलतो. जर पुढच्या वर्षाचा विचारला असेल तर आता ही आपल्याला मागची तारीख सांगायची आहे, मागचा वार विचारला आहे, त्यामुळं आपल्याला एक दिवस मागं जायचंय. मग रविवारी म्हटल्यावर कोणता वार येईल? शनिवारी. एक दिवस मागं शनिवारी येईल.